मे दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी होऊन कांद्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केलेत, त्याचा एकही रुपया आतापर्यंत भेटलेला नाही. की ही योजना जी सीएससी केंद्र चालक आहे दादा, ही त्यांनाच माहीत झाली. असू द्या, ज्याच्या नशीब असेल त्याला भेटेल, तर त्याची एक आपण एक कृपया इथं नोंद घ्यावी.
ते पैसे आलेत अकाउंटला येऊन जातील. बोल ना.
प्रथमतः आमदार रोहित पवार यांचे मी सर्व जनतेच्या वतीने आणि शेतकरी पुत्र म्हणून तुमचे जाहीर आभार मानतो की तुम्ही हा आमसभा घेतली, त्या त्या जागेवर आपले प्रश्न सुटतील. दादा, अतिवृष्टीच्या संदर्भात आपला प्रश्न आहे. मे दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी होऊन कांद्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केलेत, त्याचा एकही रुपया आतापर्यंत भेटलेला नाही. सगळ्यात महत्वाचा आठवण करून असा देतोय. हॅलो, हा, असाच प्रसंग जसा आता सीना नदीला चोंडी भागात महापूर आलता, असाच पूर डिगोळ जातेगाव माळवाडी दादा या भागामध्ये आला होता.
हा बोला बोला.
अत्यंत नुकसान लोकांचं झालं होतं, पण त्याचे पैसे अडीच वर्षानंतर भेटलेले आहेत. इथं अधिकारी तुमच्या पुढे सांगणार आहेत काय आहेत काय नाही, सगळ्या गोष्टी नंतर हा सगळा कार्यक्रम विस्कळीत होतो. म्हणजे काही कुणाचं कुणी परत कुणावर लक्ष देत नाही. आम्ही आमच्या आंदोलन म्हणजे शेतकरी घेऊन आम्ही आंदोलन तहसीलला केल्यानंतर अडीच वर्षानंतर पैसे भेटलेत. त्याची मुद्दाम आता आठवण करून का देतोय की मागच्या कांद्याचे पैसे अजून शासनाकडे उपलब्ध नाहीत, त्याचं काय असेल ते अधिकाऱ्यांनी सांगावं. दुसरं एक त्याला जोडून एक प्रश्न उपस्थित करतो, खूप महत्वाचा आहे आणि तो तुमच्या संबंधित आहे दादा. आपल्याकडे कृषी खात्याने आधी एक सोडत पद्धत होती शेतकऱ्यांसाठी की जे सो एखाद्या शेती अवजार असो, बी भरण असू दे, काही पण ही सोडत पद्धतीने आधी अवलंबायची. हजारो लोक ऑनलाईन करायचे, त्याच्यामध्ये जे नशीबवान असेल त्यांचं ते निघायचं नाव. पण आता काय झालंय, इथं घुले सर आहेत, त्यांनी आम्ही चर्चा केली, त्यांच्या बी अंगलट आलतं असं त्यांचं म्हणणं आहे की मागच्या आता खरीपासाठी कृषी विभागाने खूप चांगली योजना शेतकऱ्यांसाठी आणली होती. एका शेतकऱ्याला पंच्याहत्तर किलो सोयाबीनचं बी शंभर टक्के अनुदान म्हणजे फुकट देणार होते, पण त्याची मर्यादा होती तालुक्यामध्ये फक्त दोनशे लोकांना द्यायची. झाली गंमत अशी की ही योजना जी सीएससी केंद्र चालक आहे दादा, ही त्यांनाच माहीत झाली. दोनशे लोकांना त्यातले काही असे नाव आहेत आमच्याकडं, आम्ही मोगर आरोप करणार नाही. आणि त्या जी सीएससी केंद्र चालक आहेत त्यांनी त्यांचे नातेवाईक मानता येईल, आम्ही त्यांच्यावर आरोप करीत नाहीत. ह्या सीएससी केंद्र चालकालाच ती योजना माहीत झाल्यामुळं त्यांनी त्यांच्या नातेवाईकाचे यांचे त्यांचे ते दोनशे लोकांची नोंदी करून घेतल्या, त्या लोकांना भेटलं. पण त्याचा दुसरा पार्ट असा आहे दादा, दोनशे लोकांना सरकारला द्यायचं ते बी आम्हाला मान्य आहे. मग दोनशे लोकांची नोंद झाल्यानंतर ती त्यांचं साईट बंद पडायला पाहिजे.
त्यानंतर आपल्या तालुक्यात कमीत कमी पाच हजार लोकांनी ती ऑनलाईन केल्या, म्हणजे दोनशे लोकांचा ब-, झाल्यानंतर ती बंद पडायला पाहिजे ना साईट. तुम्हाला दोनशे लोक-, लोकांना लाभ द्यायचा आहे. ऑनलाईनलाच लोकांचे शंभर शंभर दोनशे दोनशे गेले, त्यांना लाभ भेटला नाही. जी लाभ भेटला ती ठराविक चार घरात गेलाय. तर आमचं शासनाला तुमच्या माध्यमातून असं सांगणार राहील की एकतर ही तुम्ही योजना आणता ही संपूर्ण आमच्या दृष्टीने चुकीची. ही योजना ठराविक अधिकारी किंवा सी एस सी केंद्र चालकालाच माहिती होती, आमच्यापर्यंत येत नाही, आली तरी त्याचा वेळ कार्यकाळ निघून जातो. तर तुम्ही विधानसभेमध्ये हा प्रश्न म्हणजे तुमच्या लेवलचा आहे, ही योजनाच मुळात बंद करा आणि जे पहिल्यासारखं होतं, अं, काय म्हणतात त्याला, सोडत पद्धतीने असू द्या, ज्याच्या नशीब असेल त्याला भेटेल, तर त्याची एक आपण एक कृपया इथं नोंद घ्यावी.
मी लोंढे भाऊंना विनंती करतो, तुम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहेत, पुढच्या बाजूला येऊन बसा, कारण पुढे कृषी विभाग घेणार आहे आणि तुमचा तो आवडकीचा विभाग आहे, थोडं पुढे येऊन बसावं. त्यांनी विषय असा आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय होतं, जर पंचनामे झालेच नाहीत तर उद्या भांडून सुद्धा आपल्याला पैसे मिळू शकत नाहीत. त्यामुळे आज विषय आपण काय घेतोय, कुठलाही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित नाही राहिला पाहिजे. नाही तर होतं असं की उद्या जाऊन मस्त तुम्ही लढाल, आम्ही लढू, सगळे लढू, पण कागदच नसेल तर लढता येणार नाही. त्यामुळे त्यांचं थोडंसं असं म्हणणं आहे की हे तुम्ही आता ठीक आहे, तुम्ही पैसे द्यायचे नाही द्यायचा तुमच्या हातात नाही, तो सरकारचा विषय आहे, पण त्यांचं एवढं तरी म्हणणं आहे की पैसे वेळेवर यावेत, त्यासाठी आपण पाठ. आणि कांद्याचं जे तुम्ही म्हणलात तर माझ्या अंदाजाने बारा कोटी रुपये आलेत आत्ता, आत्ता आलेत, म्हणजे थोड्या दिवसापूर्वी आलेत. आता शेतकऱ्याच्या खात्यात जातील आणि ज्यांचा केवायसी नसेल त्यांनी फक्त अपडेट करून घ्यावं, एवढं फक्त लोकांना सांगावं लागेल, बरोबर आहे ना? बारा कोटी रुपये आलेत, किती शेतकरी सांगा?
सर, एकूण जे आहे ती पूर्ण चोवीस आणि पंचवीस मिळून बारा कोटी शहाण्णव लाखाची डिमांड आहे. परंतु मे जून मधलं जे नुकसान होतं त्याच्यात सत्तर गावांमध्ये सातशे अठरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं दोनशे शहात्तर हेक्टरवर, म्हणजे कांदा वगैरे या सगळं पीक धरून त्याच्यात चौरा सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार अं, तहसीलदारांकडे आलेले आहेत, सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
एवढेच बारा कोटी
हां, येस सर, येस. आणि हे ही सर चोवीसची आहे काही त्याच्यात, ही चोवीसची आहे त्याच्यामध्ये.
हा
येस,
चोवीस चोवीस मेच की मे ना, तोच मे मे अवकाळी पाऊस, ते तेच विचारतात बारा कोटी.
ही चोवीसची आहे सर, नाही दोन हजार अतिवृष्टी दोन हजार चोवीस. हां, येस.
ते पैसे आलेत अकाउंटला येऊन जातील.
हॅलो.